बाप रे बाप, बघा मी आत माझं काम करत बसले, मला सोडून भटाराचं पोतं घेऊन खायचं काम सुरू केलंय.
बघत आहात मला. ते काल तुम्ही दिलं.
पण दयामाया नाही आली माझी.
की चला आपली
नाही, एकानं पण मला खायला बोलवलं नाही.
दिसत आहे आणि त्यातून बऱ्याच जणींनी त्या कमेंटला लाईक करून हायलाईट केलं, त्यासाठी खूप हृदयातून आभारी. असो, असंच एक जी दिलेली बुद्धी आहे ती देवाला म्हणेन की अशीच राहू दे आमची कधीही.
अगो बाई बाई बाई, कोण ते हे या कोण केलं काम? हे कोण केलं? ए देवा, तुझं तुझं काम आहे ना? तुझं काम आहे तुझं. बघा क्रासुलाची वाट लावली आणि क्रासुलाचं झाड चेमलंय कसं काय. एक माती कशातली उकरले बघा ही. कोण केलं? कोण केलं? नंतर कुणी केलं ते? आगाऊपणा कुणी केला? हा, तुम्ही दोघींनी?
मी तेव्हा तिसरी का चौथीला होते, एवढं आठवतंय.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं त्यासाठी मनापासून आभारी आहे. मी आता जी पिलांशी बोलत होती ना, तुम्हाला खरं सांगू, कधीही प्राण्यांशी पक्ष्यांशी जेव्हा तुम्ही बोलचाल तेव्हा लक्षात ठेवा, सतत सतत बोलल्याने आपली भाषा जी आहे ती त्यांना कळते आणि त्याच्यावर त्यांच्या पद्धतीने जे काय आहे ते रिॲक्शन देतात म्हणजे देतात. त्यामुळे आपल्याला येता जाता जसा वेळ मिळेल तसं आपण त्यांच्याशी बोलत राहायचं, म्हणजे त्यांना पण थोडंसं बरं वाटतं, थोडंसं समजतं, कळतं. असं माझी इव्हिनिंगची जी सुरुवात होती ती झालेली होती. पहिला हे काम असतं माझे कपड्यांच्या घड्या घालणं, कारण दिवसातून एक किंवा दोन मशीन ही कंपल्सरी असतेच. बरेच जण गुरुवारी ना कपडे धुत नाही आहेत, मला कमेंट असतात, पण मी धुते बरं का. कपडे ठेवू वाटत नाही, कधी कधी जर वाटलं तरच ठेवते, अन्यथा डेली कपडे हे धुतले गेलेच पाहिजेत. मग तो कुठला वार आणि काय याच्याशी मतलब राहत नाही असं मला तरी वाटतं. घाऱ्या खाऊन किती दिवस झालं सांगते मी, अंदाजे 2-2.5 वर्ष होऊन गेली. गावाकडे गेल्यानंतर आजी एकदा होती बघा सुट्टीला, तेव्हा भोपळा होता, त्यांनीच कापलं, त्यांनीच काय काय घाऱ्या वगैरे केल्या आणि मी फक्त तुम्हाला शेअर केलेलं होतं. पण त्यांच्या पद्धतीने न करता थोड्याशा वेगळ्या सोप्या पद्धतीने घाऱ्या ज्या आहेत ते मी दाखवेन, कारण त्यांची पद्धत लई किचकट आहे. ते शॉर्टकटमध्ये होणारं काम थोडंसं त्या दोघींनी ना वेगळ्या पद्धतीने केलं होतं. कारण ज्या वेळेला आपल्याकडे साधनं नसतात त्यावेळेला ती कामं तशा पद्धतीने केली जायची. मग त्यांनी ती पुन्हा तसंच चालू ठेवलेलं आहे ना. आपण थोडंसं ॲडव्हान्समध्ये जातो ना, असं आता दाखवते तुम्हाला मी. पहिला हे दादाकडे चिरून घेते आहे. याला लाल भोपळा म्हणलं जातं, घारीचा भोपळा म्हणलं जातं. याच्यापासून वेगवेगळे आपण रेसिपी बनवू शकतो. आता हे जे कट केलं ना, यातला अर्धा ठेवून दिला आहे, कारण बघा खाणारे असतील तर तेवढं बनवलेलं ठीक. आणि आता हे मी दोन भागामध्ये जो भोपळा आहे तो बनवलेला आहे. हा भोपळा आणून जवळजवळ 4 ते 5 दिवस झालं तसाच होता, तरी पण हा तेवढा प्रॉपर पिकलेला नव्हता. म्हणजे हा जर तुम्ही आणून घरामध्ये ठेवला तरी हा खराब होत नाही, काही होत नाही. अगदी मला तरी वाटते बघा, आता मी बघितल्यानुसार एक 20-25 दिवस आरामात हा राहू शकतो. कारण 5 दिवसापूर्वी आणला होता त्यावेळेला थोडासा कलर वेगळा होता, आता वेगळा दिसत आहे. कट करून घेतल्यानंतर सगळ्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. परवा बहुतेक हाच भोपळा जो आहे तो तुमच्या दादाने टेरेसला लावला होता कुंडीमध्ये, आणि आईनं तो उपसून टाकला, कारण भोपळा घरावरती लावू नये. कमेंट परवा पण अशा होत्या की ताई सदाफुली जी आहे ती का लावू नये. आता मलाच माहीत नव्हतं, मलाच कमेंट आल्या होत्या की ताई सदाफुलीची फुलं देवाला वाहू नये, आणि काही ताई म्हणत होत्या की ती आजूबाजूला सुद्धा घराच्या असू नये. आता मला कमेंट भरपूर प्रमाणात आल्या, त्यामुळे मी तशा पद्धतीने सांगितलं की बाबा हां चालत नाही. बाकी त्याच्यामागची कारणं वगैरे हे ते माहीत नाही. जे माहीत आहे ते मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते की बाबा हां ही गोष्ट मला माहीत आहे, पण जी गोष्ट माहीत नाही ती माहीतच नाही म्हणते. आणि जर कोणाला माहीत असेल की बाबा ती का चालत नाही, म्हणजे ज्यांनी ज्यांनी कमेंट केले ते ना त्यांना सांगेन. आणि देवाला वाहू नये याची पण प्रॉपर कारणं सांगा, म्हणजे ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेत की याचं कारण द्या, त्यांना ते उत्तर मिळून जाईल. कारण बऱ्याच वेळेला मी तुमच्या काही कमेंट असतात ते जास्त प्रमाणात जेव्हा येतात ना टक्केवारी, त्यावेळेला मी ते फॉलो करते की बाबा हां ठीक आहे, एवढ्या जणी सांगतात म्हणजे खोटं नाही. भोपळा जो आहे तो कट करून घेतला. आता ह्याला कुठेही खिसत वगैरे बसणार नाही, कारण खूप वेळ जातो खिसायला. थोडंसं कुकरमध्ये पाणी घेतलं आणि कट करून पीस जे आहे ते ठेवून दिलं. पाणी कमी ठेवायचे असेल तरी पण कमी ठेवा. तुम्हाला वाटले की बाबा हां हे पाणी उगाच वेस्ट जाणार आपलं, त्यापेक्षा तुम्ही थोडंसं पाण्यामध्येच 1-2 शिट्टी काढून घ्या. गूळ जो आहे तो यावेळेला डीमार्टमधलाच मला अशा पद्धतीनं लूज गूळ जे आहे ते मिळालेला होता. गूळ जो आहे तो ओरिजिनल गूळ आहे, पण फोडायला आणि चिरायला खूप प्रॉब्लेम जातो, म्हणून मी तेव्हापासून काय करते अशा पद्धतीने चाकू आणि जे माझं बेलणं आहे त्याचा वापर करून फोडून घेते आणि आपोआप पुन्हा ना गेल्यानंतर ते वितळला जातं आणि आपलं म्हणजे गुळाचं जे चिरण्याचं म्हणा किंवा बारीक करण्याचं काम आहे ते अशा पद्धतीने हलकं होऊन जातं. दूध आलेलं होतं, दूध घेतलं. दादा आणि आरू गेलेले आहेत, कारण माझे काही पार्सल तिकडच्या घरी आलेली होती त्यामुळे तिकडे गेलेले आहेत. आता बघा हे जे आहे याच्यावरची साल आरामात निघते, अगदी इझी, काहीही करावं लागत नाही आहे. चमच्यानं वाटलं तर चमच्यानं खरडून काढा. आणि मी जे बारीक पीस केलेत ना, तुम्ही एवढे बारीक पीस करू नका, मोठे मोठे ठेवा, म्हणजे कसं तुम्हाला साल काढताना ना प्रॉब्लेम येणार नाही. आता सगळी साल जी आहे ते काढून घेतली, कुकरमध्येच पुन्हा मी शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने केलेली घारी जी आहे ती खूप छान, खूप चवीला पण होते. आणि हा भोपळा कुठेही मिळतो, मला वाटत नाही की हा बाबा शॉर्टेज असेल वगैरे, कुठेही मिळतो. गूळ टाकलं मी, थोडंसं तूप टाकलं आहे, कारण आपल्या घारीला चव जी आहे ती चांगली यावी.
आम्ही घाऱ्या म्हणतो, कोण काय म्हणतं, प्रत्येकाच्यात नावं वेगवेगळी असू शकतात. आता त्याच गुळामध्ये मी भोपळा जो आहे तो थोडासा हाताने कुस्करून टाकला. तुम्ही मॅशरनं मॅशसुद्धा करू शकता. आणि एवढ्यापर्यंत शिजवायचं आहे की आपल्याला कळतंय की बाबा ते व्यवस्थित शिजलंय वगैरे. बरेच जण हे करत नाहीत, शिजवत वगैरे नाही आहेत, उकडवून घेतात, कोण खिसून शिजवून घेतं, म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी. खसखस, जायफळ, वेलची पावडर एवढं मी घातलेलं आहे. बाकी तुम्हाला याच्यामध्ये बडीशेप पावडर वगैरे, सुंठ घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता जवळजवळ मी 2.5 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेच कुकरचं भांडं धुवून घेतलं आणि परवाचा राहिलेला जो फणस होता ना, तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने मी डायरेक्टली धुवून कुकरला लावून दिला आहे. आता बघा, 2.5 चमचे पीठ घेतलं तर उरलेलं गव्हाचं पीठ जेवढं बसतंय तेवढं घालायचं. म्हणजे आता आपलं पाणीवरचं एक थेंब घालायचं नाही, पण त्या पिठाचा ओलावा आहे तेवढ्या हिशोबाने आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे ते ॲड करायचं आहे. तांदळाचं पीठ कारण पुरी जी आहे ती थोडीशी खुसखुशीत छान होते याच्यासाठी घालतात. कोण घालतं कोण घालत नाही, प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या. गावाकडे तर लय पद्धती वेगवेगळ्या असतात. ते लाटतच नाही आहेत, ते एक पान घेतात आणि ते पानावरती थापून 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 म्हणजे असं पसरवून पसरवून घेऊन करतात. मी ना हे दोन पद्धतीने केलं, थोडंसं तेलावरती पण बघितलं लाटून आणि थोडंसं पिठामध्ये सुद्धा बघितलं. मला जे बेस्ट वाटलं ते मी सांगेन. पिठावरचं बेस्ट वाटलं. तेलावरचं कसं की काढायला, पलटी मारायला वगैरे प्रॉब्लेम. पिठावरचं कसं की दोन आपली बेलणी ढकलली की आपली म्हणजे लाटी जी आहे ती तयार होत होती. त्यामुळं तुम्हाला सांगेन की त्याचा वापर केला तरी चालेल, कारण जास्त अपदत बसण्यापेक्षा जेवढं शॉर्टकटमध्ये आपलं काम होतंय ना ते बघायचं. तर पहिल्यांदा सुरुवातीला एक तळून बघितली. तेल जे आहे ते आपल्याला मिडियममध्येच ठेवायचं आहे, कारण ह्या घाऱ्यांना लालसर होतात, लगेच टाकल्या टाकल्या लालसर होतात, त्यामुळे आपल्याला मिडियममध्ये ठेवायचं आहे. नंतर म्हटलं किट्टोला एवढं लाटून दे. किट्टोनं पुरी केलेली जी असते ना तिची पुरी कायम फुगते, मग ती कशाची पण करू दे पुरी, तिच्या म्हणजे पद्धत वेगळीच आहे. मी तर म्हणेन, मी तुम्हाला गेल्या जवळजवळ 2-3 वर्षापासून दाखवते तिच्या पुऱ्या. जेव्हा कधी ती करते त्यावेळेला तिच्या पुऱ्या छान फुगल्या जातात, अगदी टम्मसर सगळ्या बाजूनी. क्वचितच एखादी जी म्हणतात ना की आपल्याकडनं पण होते, चेंबरलेली असते, अन्यथा छान करते. म्हणजे चपात्या असू दे, पुरी असू दे. परवा भरभरून कौतिक केलं, आर्यनचं पण केलं. आणि काल तर भरपूर कमेंट गव्हाबद्दल मी बोलल्यानंतर बापरे बाप, मीच कन्फ्युजन झाली, म्हणली एवढी नावं आहेत, एवढे ब्रँड आहेत गव्हाचे. तुमच्या कमेंटमुळं मला माहीत झालं. तरी एका ताईनं कमेंट केली की अगं ताई मी तुला आता नाव सजेस्ट केलं असतं, पण आता तुझं कन्फ्युजन होणार की तुला नेमकं कळणार कुठलं आणि काय. खरंच आहे ते मनापासून आभारी. छोटा क्वेश्चन जरी मी केला तरी मला भरभरून जे सपोर्ट दिला जातो, मदत केली जाते की ताई हे नव्हे हे. आणि हो, बऱ्याच जणींनी जे सांगितलं ना की ताई तू थोडंसं आणून बघ 1-2 किलो आणि मग ठरव, तर हां ते तर मात्र करणारच आहे. असं पण खरंच मनापासून आभारी, खूप छान वाटलं मला मार्गदर्शन केल्याबद्दल.
जे तेल होतं ना त्याच तेलामध्ये जे फणस होतं ते मी व्यवस्थित तळून घेतलं. म्हटलं चला आता तेल ऑलरेडी आहेच तर आपण थोडंसं फ्राय करून घेण्यापेक्षा आपण डायरेक्टली डीप फ्राय करून घेऊया म्हणून घेतलं. आणि रेग्युलर मसाला, ह्या भाजी कशी करतात माझ्या पद्धतीनं चुकलेली गेल्या वेळची भाजी मी तुम्हाला शेअर केलेलीच आहे. नॉर्मली केले, प्रॉपर अजून आम्हाला काही भाजी येत नाही. हळूहळू आता खायला जसं सुरू करू तसं तसं वेगळं पण आणण्याचं किंवा थोडंसं चांगलं देण्याचा मी प्रयत्न करेन ह्या भाजीसाठी, अन्यथा आपल्या रेग्युलर भाजीनुसारच केलेले आहे. असं आता कुकर लावून दिलेलं आहे. एक 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे व्यवस्थित शिजलं जातं. चवीला पण खूप छान होतं. कोणाला जर मिळाला तर हे पण आणून बघा. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फणसाची पहिल्यांदा भाजी दिसली असेल. आणि हे जे घारगे आहेत ना, घारे घारगे काय काय म्हणतो ते, हे माझ्या मते दुसऱ्या तिसऱ्या वेळेला मी बनवले असेल तिकडच्या घरी, ह्या घरी तर नाही कधी भोपळा आणला ना केला असो. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं. एक पार्सल आलेलं तुम्हाला शेअर करत आहे मी, जे आपल्या सबस्क्रायबर ताईंनी पाठवलेलं आहे तुम्हाला शेअर करण्यासाठी आणि मला कसा रिव्ह्यू आहे काय आहे बघून सांगण्यासाठी. चिव चाकू आणजा. वाव, तर पॅकेजिंग अशा पद्धतीनं आलेलं आहे. हे बघूनच कळलं असेल तुम्हाला की याच्यामध्ये काय काय आहे. सगळं दाखवेन मी तुम्हाला. पहिला आयटम दाखवते, त्याच्यानंतर काय काय दाखवेन. 1, 2, इतकं बघा फुलं आहेत ही. 3, चिव इथे इथं बसून बघ. वाव, हे बघा
रांगोळी.
4, 1, 5,
रांगोळी आहे.
5 झाले.
रांगोळी बेस्ट.
हे किचनमध्ये लावण्यासाठी आहे. हे एक आहे टोमॅटो. हे सगळं हँड म्हणजे हाताने बनवलेलं आहे बरं का ताईनो. हे काय असं इकडून तिकडून हे केलेलं नाहीये. आणि हे खूप आहे, किती सुंदर आहे बघ की. मी नाही देणार, जा लगेच आली. थांब, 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 फोटो येईल. काजू आहे, ऍपल आहे, अजून ते काय
उलटा पकडलास का?
काजू, ऍपल, दे सीताफळ, सीताफळ
सीताफळ.
आणि तो काय आंबा.
काय गं?
हा आंबा. आता मी हे सगळं जे आहे ते दाखवेन तुम्हाला कसं काय. अरे बाबा, ए बाबा थांब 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 थांब, अरे दाखवायचं मावशांना. हे फुटू शकते बरं का, थांब.
पळवा पळवी सुरू झाली. बघा ते चेंडू केला ते ना, <laughs> सुरू झाली सीताफळानं. वा अगं ही पोरं ना अवघड आहे ती. द्या तुम्ही सरकारी माग.
पेंटिंग छान आहे.
हा, मला खूप आवडली पेंटिंग, खूप मस्त, खूप मस्त आहे. भैया जरा शांत बस ना.
ए हापूस आंबा, हापूस आंबा.
गॅस बंद करतो. तर हे बघा, देवबाप्पाला आपल्या देवाच्या हातामध्ये ना आपण हे ठेवू शकतो.
बंद करू?
हा, हे सगळं हाताने बनवलेलं आहे, कुठलंही मशीनचं वगैरे नाहीये ताईनो. आणि याच्यासाठी खूप मेहनत घेण्यात आलेली आहे. हे बघा, हे जास्वंदीचं फूल घरामध्ये आपल्या आता देवबाप्पा, गणपती बाप्पा असतील किंवा असे कुठले देव, लक्ष्मीमाता वगैरे, तर परमनंटली आपण त्यांच्या हातामध्ये देऊ शकतो किंवा देवीचा मुकुट आता माझा आहे तर मी कायम असं ठेवू शकते. सोबत हे बघू शकता. हे वेगळ्या कलरचं आहे, हा राणी कलरचा आहे. कला आहे, किती बारकाईनं केलेली कला आहे, याला मेहनत किती असेल सांगा. एक कटिंग करा, लावा वगैरे खूप साऱ्या गोष्टी. छोटूसं आपण आपल्या किचनला जर लुक द्यायचा म्हणलं तर अशा काही गोष्टी ज्या असतात. आणि हो, याला बघू शकता इथं ना अडकवायला सोय केलेली आहे. म्हणजे म्हणजे ना आता आपल्यात ना अडकवायला बघायला लागेल तिथं, कारण टाईल्स आहेत त्याच्यात मोळा जाईल न जाईल माहीत नाही, पण भरपूर सारे ऑप्शन असतात सोडा. आपण चिटकवायचं म्हणले कसंही चिटकवू शकतो. तर अशा पद्धतीने ही फ्रेम आहे आणि ही डिझाईन फ्रेम जी आहे ती बहुतेक फायबरची फ्रेम आहे, दिसताना तर दिसते बघ. या रांगोळ्या आहेत, मी तुम्हाला जवळून दाखवते, बॅक कॅमेऱ्याने सुद्धा दाखवेन. याच्या पाठीमागं अशा पद्धतीनं हा येऊन बसले, कशी बसले बघ किती, आता काय म्हणायचं. याच्या पाठीमागं असा आपला कसला आहे पेपर सॉफ्ट, आणि त्याच्यावर ही ओरिजिनल रांगोळीसारखी रांगोळी आहे बरं का. हे काय असं कुठलं चित्र काढलेलं आहे आणि मग हे केलेलं असं नाही, तुम्हाला असं दिसताना हे दिसेल चित्रावाणी, पण याच्यामध्ये बघू शकता ही ओरिजिनल रांगोळी आहे. दिले की घातले की जेवायला, जेवायला घातले की त्यांना?
तिला म्हणायला लागले.
मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवेन आणि हे आपण कशा पद्धतीने डिझाईन करतो ते पण दाखवू शकतो. हे दोन जे आहेत ना हे त्यातलेच आहेत आणि निघत नाही, पडत नाही ना हाताला लागत नाही, पण दिसताना सेम रांगोळी दिसते. तर तुमच्या दादानं डिझाईन केली बघा. काय राहिलं का बघते बाई यात. तुमच्या दादाने किती मस्त डिझाईन केली. ते जर असं वेगळं वेगळी डिझाईन करा की दोन्हीकडे दोन लावा हो. माझ्याकडे द्या.
तर हे बघा, तर आपण ना देवघरामध्ये जर डिझाईन करायची म्हणलं तर हे अशा पद्धतीने ठेवू शकतो, हे अशा पद्धतीने ठेवू शकतो, या अशा पद्धतीने ठेवू शकतो.
ओय मम्मी चुकले.
एक मिनिट हं. हे बघ, ही ह्याला मॅच आहे, बरोबर आहे. ही ह्याला मॅच आहे, ही ह्याला मॅच आहे.
उलट.
आणि परत तुझ्या बाणा उलट ठेवतो.
मग कसं, बहुतेक त्यांनी डेमोसाठी एक एकच दिलंय. माझ्या मते इकडे पण एक असणार आहे. म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं. आता ही नथ आहे, तर हे बघा, ही अशी डिझाईन.
अरे ते तसं नसतंय.
मग कसं आहे तू तर सांग ना.
पाट असते, त्याच्या पुढे ते फुलांचं माळ आहे बघ, ती लावायची.
बरं, आता ह्या रांगोळ्या असू दे किंवा जे काही क्राफ्ट तिने बनवलेलं, जे किचन डेकोरेटेड असू दे किंवा इतर कुठलंही मी जे काही तुम्हाला आलेलं शेअर केलेलं आहे, ते फळं वगैरे म्हणा, बरेच जण बहुतेक लग्नामध्ये ना रुखवतामध्ये ठेवायला बहुतेक घेत असावी किंवा किचनमध्ये सुद्धा अशा गोष्टींना आपण सजावट करू शकतो. आपण ठरवलं तर म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टींची सजावट आपण किचनसाठी करू शकतो, घरासाठी करू शकतो. तसंच असावं काहीतरी. आणि ह्या रांगोळ्या मात्र मला खूप आवडल्या, कारण मला तर एवढी कचकच होती ना डोक्याला, बाहेरच्या साईडला तर कधी सणासुदीचं जरी काढावं म्हणलं तर ती रांगोळी कधीच सेफ नसणार माझी. म्हणून सणासुदीला सुद्धा मी हे बाहेर दारामध्ये आपल्या दरवाजाच्या बाहेर ठेवू शकते, जेणेकरून मला काही टेन्शन नाही आहे. त्यामुळे तुम्हाला पण जर यातलं कुठलं पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. दुसरी गोष्ट, प्राईज कुठल्याची किती आहे मला माहीत नाही, कारण बघा आता प्रत्येकाची प्राईज त्यांनी मला सांगणं, मी तुम्हाला सांगणं, त्याच्यापेक्षा तुम्ही त्यांच्याकडून जाणून घ्या. याच्यामध्येच अजून खूप साऱ्या वेगवेगळ्या डिझाईन पण असतील, जसं मी तुम्हाला आता जवळून दाखवलं आहे. बेसिक डिझाईन त्यांनी मला पाठवल्या का तर त्यांचं प्रमोशन होतं म्हणून. पण जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून पण भरपूर साऱ्या व्हरायटी बघायच्या असतील तर तुम्ही तिला कॉल करून सगळं जाणून घ्या. ती व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज वगैरे केल्यानंतर ना फोटो पाठवील, त्याच्या हिशोबावर तुम्ही बघू शकता. असो, आता हे सगळं त्यांची काय कला आहे ती मी तुमच्यापर्यंत पोचवलेली आहे. बाकी ज्याची त्याची आवड आहे, ज्याला आवडेल ते घेऊ शकतं, नाही आवडेल त्यांनी काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हो, दुसरी अजून एक ताई आहे, पुण्याची ताई आहे, ती घरातून अशा पद्धतीनं पुरणपोळी असू दे, शेंगदाण्याच्या पोळ्या असू दे, चपाती भाजी असू दे किंवा नॉनव्हेजचे पदार्थ असू दे, ते सगळं टोटली ती बनवून देऊ शकते. आता जवळपासची कोण असतील ज्यांना खरी गरज आहे बाबा की ह्या जेवणाची आम्हाला, तर तुम्ही तिच्याकडून हे ऑर्डर करून सुरुवातीला डेमो वगैरे घेऊन बघू शकता. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही कंटिन्युअली घेऊ शकता. जसं मी परवा म्हणलं की आपल्या घरगुती महिलांसाठी आपण थोडा का होईना फुल ना फुलाचे पाकळे अशा पद्धतीनं त्यांचं जे काम आहे, त्यांचं जे व्यवसाय आहे छोटा मोठा, तो तुमच्यापर्यंत मला पोचवायचा, ह्या हिशोबानं मी पोचवलेला आहे.
बाकी तुम्ही ठरवा की तुम्हाला काय घ्यायचं काय न घ्यायचं. ते बिर्याणीमध्ये भरपूर सारे आता प्रकार आहेत. तिच्या व्हॉट्सअपचा नंबर जो आहे किंवा तिचा कॉलिंगचा नंबर आहे तो मी इथं पुढं देत आहे. कुठे कुठे सेवा उपलब्ध आहे तिची ते पण तुम्ही बघू शकता. कुठल्याचे रेट किती, मी फक्त तुमच्या पुढं हे सादर करते. बाकी जी काही डिटेल्स असेल ना ती तुम्ही तिला विचारा, म्हणजे कोणाचे असू दे, कारण तेवढं आपण डिटेल्समध्ये नसतं माहीत आपल्याला. असो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी व्हिडिओ सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.